एकदम खेड्याच्या पारंपरिक पद्धतीने भेंडीची कोरडी भाजी करायची असेल तर आजींचा हा व्हिडिओ नक्की बघा. आजीने काय काही एकदम कमी साहित्यामध्ये शेंगदाण्याची कूट घालून बघा किती छान अशी हिरव्या मिरचीमध्ये भाजी केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला ही कमी डब्यावर नेण्यासाठी तसेच कमी टायमामध्ये ही भाजी बनवा. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार सर्व ताईंना, दादांना. आज आजी करताय एकदम कोरडी सरभरीत अशी छान खेड्याकडची पारंपरिक पद्धतीने भाजी भेंडीची. बघा त्यांची स्पीड पण बघू शकतात. काही भेंड्या खराब असतात ना, हे बघा अशा, म्हणजे त्यांचे पहिल्यांदा डेट काढून घ्यायची, त्याच्यानंतर आजी बघा जोरात कापते आणि बूट पण शेवटचं टोक ते सुद्धा काढायचं आहे. काही वेळेस संघच दोन चिरतात आजी बघा येळ्या संघे. आणि ना या स्वच्छ पहिल्यांदा धुवून घेतलेल्या आहे, जेणेकरून यांना पण फवारे मारायला राहतात ना जास्त. पण हे आमचे पारंपरिक पद्धतीने म्हणजे आम्ही सगळा भाजीपाला वावरामध्येच पिकवतो आणि आजी दररोज वेगवेगळं शोधून आणतात करण्यासाठी. चिरून घेतल्यानंतर आता आजी कोरडी भाजी कशी करताय बघतच राहा हा व्हिडिओ. आता आजीने बघा या ठिकाणी जवळजवळ 10-12 मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या घेतल्यानंतर आता थोडं मुठभर शेंगदाणे टाकले आणि याच्यातच आता खलबत्त्याने कढईमध्ये आजी हे करणार हा ना, बारीक करून घेणार नाही याला. जवळजवळ 1.5-2 चमचे मीठ टाका आणि इकडे भेंड्या चिरून ठेवलेल्या आहे आपले. आजीची पद्धत पहा. आजी आता मिक्सरमध्ये काय जास्त दररोज दररोज चव येत नाही म्हणते, त्याच्यामुळे वेगळी पद्धत वापरू राहिले आता ते. थोडे शेंगदाण्याचा थोडा कूट करून आणि मिरच्यांचा आता कढईमध्येच खलबत्त्याने म्हणजे मुसाळ्याने बारीक करून घेतलेले आहे. आजीने मीठ ऑलरेडी बारीक होतं त्याच्यामध्ये आहे, शेंगदाणे टाकून आणि मिरच्या टाकून हे दोन्ही बारीक करून घेतलं. आणि आता जवळजवळ ती 3-2.5 वगैरे तेल टाकलंय. आता ते व्यवस्थित लाल परतून द्यायची ना आजी ही मिरची. जास्त जर मिरची लाल परतून दिली ना तिच्यातील चिकाटपणा कमी होतो, म्हणजे लय चिकाट नाही राहत कितीही चिकाटी मिरची असली तरी. आता आजी थोडीशी नकळत हळद टाकताय. आणि हळद टाकल्यानंतर सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं. ही चुलीवरची आजींची पहिल्यापासून रेसिपी करायची सवय म्हणजे कालवण भाजी करायची. पहिल्यापासून भाजी करतात त्या चुलीवरती चव येते म्हणतात, छान लागते. आणि या भेंड्या आता आणि चांगली मिरची परतून दिल्यानंतर ना आता भेंड्या टाकायच्या हा ना आजी. सर्व भेंड्या प्लेटमधल्या कढईमध्ये टाकल्या. आता ही एकदम खेड्याची पद्धत आहे, कमी साहित्यामध्ये छान अशी कोरडी सरभरीत भेंड्यांची भाजी. डब्यावर न्या कुठं न्या, चार माणसात नेली तरी चव दिसते, एवढी खास भाजी बनवतात आजी.
एकच नंबर भाजी बनवली.
आणि याच्यात अर्धाला सगळा म्हणजे शेंगदाण्यांचा कूट घातला ना, म्हणजे चव एक दोन एकदम हाय लेवलला जाते, एकदम वरच्या चव येते अजून भाजीला. हॉटेलमध्ये जशी तुम्ही नाही खात अशी एकदम चुलीवरची कमी याच्यामध्ये, कमी तेलामध्ये, कमी शेंगदाण्यामध्ये सरभरीत भाजी आणि आता केलेली आहे. आणि हिची वाफ दाबता जेणेकरून ही लवकर शिजली पाहिजे आणि कवळ्या भेंड्या आहे ना, या लवकरात लवकर होतात. जवळजवळ 5-10 मिनटं ठेवायचे आहे. आता एका साईडला आपल्या आजींची भेंडीची भाजी शिजते चुलीवरती. जाळ कमी केलाय कारण की कवळे भेंडे आहे ना. आणि दुसऱ्या साईडला लगेच पीठ मळायचं काम चालू आहे. म्हणजे एका वेळेस दोन कामे चालू असतात, म्हणजे झटपट असा स्वयंपाक झाला पाहिजे. आणि आजी कोण शिकून घ्या का हो आजी. आणि आता वाफ काढली त्यांनी, खूप सुगंधित वास सुटलाय. झाली ना आजी ही भाजी? शिजली असेल ना भाऊ चांगली, चव येणार आहे मस्त वाटत. एकदम कमी याच्यामध्ये तुम्ही बनवली का ना मिक्सरमध्ये नेता ते मिरची तुम्ही कशाने घेतली बारीक करून? खलबत्त्याच्या मुसाळ्याने. आणि आता ती खाली उतरून घेतली बघा. अशी छान भाजी बनवलेली आहे आजीने. तुम्ही पण अशी बनवली असेल तर कमेंट म्हणजे निश्चित सांगा, मी आजींना सांगत जाईन. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.